मान्सून अंदमानमध्ये डेरे दाखल झालेला आहे. यंदा 8 ते 10 दिवस आधीच मान्सून अंदमानमध्ये आलाय. 2 जूनपर्यंत मोसमी वारे तळ कोकणामध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. 6 जूनपर्यंत मान्सून मुंबईमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती असल्याची माहिती मिळते. अंदमानच्या समुद्रात मंगळवारी मोसमी पाऊस दाखल झालेला आहे. यंदा मान्सून 8 ते 10 दिवस आधीच दाखल झाल्यानं तो केरळमध्ये 25 ते 27 मे दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे. तर 2 जूनपर्यंत पाऊस तळ कोकणात दाखल होऊन 6 जूनपर्यंत राज्यात सर्वदूर पाऊस पोहोचण्याची शक्यता आहे. तरी आनंदाची वार्ता आहे, कारण मान्सून अंदमानामध्ये डेरे दाखल झालेला आहे. त्यामुळे यंदा मान्सून लवकर दाखल होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधील सर्वच जणांना ही आनंदाची वार्ता मिळालेली आहे.
Zee 24.